नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर आता ना आम्ही चालले सात आठ दिवस झालं म्हणजे इकडेच होती, थोडा अर्धा एक तासासाठी पप्पा मी जातो आणि KITTU आणि बाळ आणि त्याच्या पप्पा इथं झोपणार आहेत व्यवस्थित. मी अर्ध्या तासात येते, थोडंसं हे करून येते. हा भाडोत्रीकडे जाते, आपलं घरात थोडी साफसफाई करायला लावते, कामवालीला बोलवते, चालेल ना?
हो.
हां मग मी अर्ध्या तासातच येते. तू आज तुला त्रास द्यायचा नाही, बाळाला त्रास द्यायचा नाही, हां चालेल ना? आणि चल मी आतुकडं तुला पप्पा पण आहे आतुकडं हे करते सांभाळायला.
दूध पिऊन झोपून घ्यायचा, दूध पिऊन,
हा या तिला पण बोलून घेते ना. बोलली झोपली? हा बाळाची काळजी घे आणि मोठ्या बाळाची काळजी घे. हा मोठ्या बाळाला हिंडू देऊ नको, झोपू घाला आता. हा मी लगेच आले.
इकडे पिल्लू,
दूध पाजून.
जा तुझ्या त्या बाजून झोपायला, बाळ झोपलं इकडनं, तू जा तिकडनं.
इकडे ये सोना,
हा हा आणि झोपा, मी लगे येते. हा जाऊन अर्ध्या तासासाठी.
ये पिल्लू इकडे.
हा हा झोपा, मी लगेच येते.
मागं पडशील, मागं पडशील.
हा बाऊला चहा बनवायला लावतो तुला, असं तुला चहा चपाती खायला, तिच्या दूध चपाती, त्याला सांग काय काम हे करायचं. आणि याला इकडे तिकडे मी तरी पण आता किती वाजले?
किती वाजेपर्यंत? साडेतीन.
साडेतीन साडेचार वाजेपर्यंत येते.
एक तासात मी टाइम दाखव ना ब्लॉग मध्ये आल्यावर.
आया मग थोडंसं हा टाईम टाईम दाखवा, कारण मी टायमिंग काय माहिती आहे का, टाईमच दाखवू नको माझा.
जेव्हा तो टाइम सांग मला आणि मग जाय.
काय झालं माहिती आहे का, मी
नाही, तुला किती वेळासाठी जायचं तुझं आहे, पण तसं पण नको, मी वाट पाहत बसल.
माझं जायचं नाही, मी नाही ना तसं नाही, मी कामवालीला बोलवेल आणि थोडं घर पूर्ण साफसफाई करून घेईल.
आता जायला अर्धा तास लागेल आणि ते अर्धा तास परत यायला अर्धा तास लागेल.
एका हा आणि त्या बाईला फोन करते, तिला बोलवते.
तेच बोलली मम्मी.
अर्ध्या तासात नाही, एक दीड पाच वाजेपर्यंत येते.
<laughs>
कारण कसं आहे, हा कामवाली येईल तिच्याकडून मी पूर्ण साफसफाई करून घेईन, पुसून पासून घर.
टायमिंग सांगायचा बरोबर, तर ते बरं राहतं.
आठ दिवस झाले.
साडेपाच साडेपाच सहा वाजेपर्यंत येऊ हां, साडेपाच.
हा ए सहा नाही हो, ती भूक लागेल ना तिला. हा
साडेपाच पर्यंत.
हां, जे काय ते खरंच बोलायचं.
साडेपाच पर्यंत भूक लागेल ना. तर चला दादा बाय बाय, दादा बाय बाय, शोना बाय बाय. आ तुला त्रास देऊ नका मग थोडा पण, हा थोडा पण नाही.
नाही ते
लाडू खा तू बरोबर, काय खायचंय खा, दूध प्या, सगळं करा. हा तर अर्धावटच साफसफाई केली, कारण की ती बाई येऊन गेली वाटलंय.
ती बाई येऊन गेली ना
हा ना आलो कितीला तिकडनं, कितीला निघाले हो?
तीनला,
साडेतीनला, साडेतीनला तीनला का साडेतीन?
तीनला, तीन साडेतीन वाजले.
हा साडेतीनला निघालो, आलो पटकन अर्ध्या तासात. थोडं वरती येऊस तर दम लागला, मग थोडंसं फ्रेश पण झाले की हा झाडू झुडू केली, थोडीशी झाडू वगैरे मारला, ते काय दाखवलं नाही.
<laughs> KITTU मागं लागला होता.
परत सगळे साफसफाई थोडीशी अर्धीच केली, म्हणजे ती बाई नव्हती तेवढं नाही करू शकले. आणि आता यांना म्हणलं एक चक्कर ऑफिसला मारून येऊ, कारण की बरेच दिवस झालं नाही गेलो.
ती बाई आल्यावर करून घेऊ आता.
आणि हा एक रूम पण नवीन हे झालं आहे, तर ते हे करू म्हटलं आणि लगेच जाऊन येऊ आणि मग जाऊ म्हटलं, जाऊ द्या काय मग मटण गिटण घेऊन जायचं का?
आता आठ दिवस झाले ना तिकडे गेलो. आता जावंच लागणार आज.
हा जाऊ द्या, आज मटण घेऊन जाऊ मस्तपैकी.
हां
परवालाच खाल्ले पण जाऊ द्या. प्रीतम पण बाहेर गेलेले आहेत, मटण घेऊन जाते आणि बनवू मस्त, मग मजा बोलू मस्त, गप्पा वगैरे मारू मटण बनवताना.
हां हां
चला तर ऑफिसला जाताना तुम्हाला दाखवते थोडंसं, एक राऊंड मारते फक्त पाच मिनिटासाठी, धावता परवास, धावता परवास.
हां, लगेच जाऊ. धावता.
हा कारण की बाळ KITTU बाळ दोन बाळ तिला लई त्रास देतात, कारण की KITTU अर्ध सगळ्यात जास्त किट्टूला सांभाळावं लागतंय.
हा, तो आहे ना.
हा, बाळाला घेतलं की तो इतका हे करतोय की आई बाळाला खाली ठेव मला घे. तिनं पण बाळाला घेतलं की आज तू बाळाला खाली ठेव मला घे.
<laughs>
हा तुझं किट्टू बाळ आहे ना, तुझं किट्टू बाळ आहे ना आई, तुझं बाळ आहे, असं झालंय. तर किट्टूचं त्याला नको काही टेन्शन हे करायला, म्हणून आम्ही सगळे जास्त त्यालाच घेतो.
हा,
बाळाला थोडं झगडं तर टाकतो जास्त.
त्याला समजत नाही म्हणून तो जरा मोठा होऊ द्या, मग दोघांची भांडणं होतील.
हम्म, त्याला समजत नाही. हा नाही नाही, भांडणं नाही करणार.
नाही, भांडणं होतील. मला
नाही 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 नाही, माझं बाळ भांडण लय हुशार आहे माझं किट्टू.
मला झोपू दे आईजवळ, मला झोपू दे आतूजवळ, असं.
हा किट्टूला माझं नाही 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 नाही, माझं बाळ लय हुशार आहे. तर चला पटकन ऑफिसला जाते आणि तुम्हाला दाखवते. चला तर ऑफिसला जरा जास्तच वेळ झाला, कारण की ब्लाऊज शिवत होते. कोमलने ना आमच्यासाठी साड्या आणल्या तिघीला तीन, कोमलला, बबलीला आणि मला. तिघी तर माझं शिवलंय मी, बघा असं शिवलंय.
हा, आणि बबलीचं कुठे आहे?
बबलीचं आहे ना माप दिलं तिला, सांगितलं बबलीचं पण आणि कोमलचं पण.
हा,
हे बघा मस्तपैकी आता लवकरच तुम्हाला घालून दाखवेल. नाही आम्ही तिघी माहिती की तसं मी ट्राय करेल, एक रील काढाल.
अरे तिघ तिघे जण एकत्र असले तर मग बरं वाटतं.
हां तेच ना, तिघी माहिली की. आणि तिने मला तिकडनं आणल्यात ना आम्हा तिघींना, बबलीने कोमलने तिघीला पण सारख्याच आणल्यात, म्हणजे कलर वेगळे वेगळे.
कलर जे पसंत पडेल तो.
तर आता खरंच लय लेट झालो आणि बबली लय बोलणार आहे आम्हाला, चला, कारण की भूक लागली असेल ना तिला.
<laughs> हा ना.
विशालला बोलले काही तोपर्यंत खाऊ घाल, पण तरी पण होतं तशीच भाजी भाकर पण ताजंच पाहिजे ना, शिळं नाही द्यायचं.
हम्म.
तर चला लवकर मटण गिटण घेतो आणि पटकन पळतो, कारण की बबली बोलली की मम्मी मटण आण तूच, मी पैसे पाठवते तुला.
शिळून
तर मग सांगितलं बरं चालेल, तुझं मी घेऊन चालली होती, पण बोलली नाही मी पाठवते तुला मोबाईलवरती.
हम्म.
तर हे करते मी आता. काय झालं माहिती आहे का, बाईकवर जायची हे नाही सवय नाही, मोठ्या गाडीत पाऊस असतो काय असतो माहिती नाही, आणि तीन वेळाच थांबावं लागलं, इतका पाऊस असा नसतो.
हा,
पण बरं झालं भिजली नाही काही नाही. आता चेंज वगैरे नाही करत, पहिलं जेवण करते.
आता चालणार भिजत असतोय, माग बसणार कोणी भिजत नाही एवढं.
हा हा ना पुढचं बसतंय.
हा, <laughs> तुला माहित नाही वाटत.
आणि बघा एवढीशी भाजी सत्तर रुपयाला हो. हा तिकडे सत्तर रुपयाला नसेल, तिनं नव्वद रुपयाला बोलत होती ती बाई, मग कसं तरी सत्तर रुपयाला म्हटलं दे बाई. आता ही नेसून ठेवावं लागेल, तुम्ही आता थोड्या टायमाने नेसून ठेवा, तेव्हा ते बरं राहील, नाही तर ना खराब होईल माहिती आहे का. आणि बबलीला काय हे किचन असं आवडत नाही. ही भाजी शेपूची एवढी मोठी केलेली सकाळची, आणि पटकन भाकरी.
मग ही बी उद्या तशीच करायची का?
हा तर बघा दोन तीन कांदे कापले, हा तीन कांदे कापले आणि एक टमाटर.
हा,
हा मस्त टमाटर लय महाग आहेत त्याच्यामुळे.
टमाटे मागे.
आणि मस्त हे केले बघा, आता आज जळू देणार नाही. हा समजलं का?
हा, ते तेच पाहिजे ना मग.
हा थांबा, म्हटलं आज जळू देणार नाही. झाला का
चिमणीला वरची वरची चिमणीला,
बबली बाळाकडे बघ,
चिमणीला वरचं बटन दोन नंबर, दोन नंबर ते नाही. हा हा, ते पण
सगळं माहिती मला, काय ओरडतात एवढं, काय मला माहिती नाही का?
दोन नंबर तिकडून दोन नंबर दाब.
मस्त कांदा थोडासा परतू द्यायचा भारी.
ते दूध बंद बंद कर.
हा, आता सगळं बंद करते, काहीच करत नाही.
अगं दूध दूध तापलं ते.
ए किट्टू ठेव तिकडे.
बाबा
तू शाळेचे कपडे नुसते घरीच ठेवा जा, शाळेत नका जाऊ.
हा, शाळेचे कपडे येते, शाळेचे.
हा, शाळेचे कपडे. हा, सकाळी जाशील ना?
शाळेचे कपडे येते.
सकाळी जाशील ना? सांग त्यांना सकाळी जाणार आहे म्हणून. हे नाही, हा बघ, सकाळी शाळेत जाणार आहे. जाणार आहे ना उद्याला? हा, त्यांना बोल. हा, मी जाणार आहे, मी जाणार आहे.
नक्की जाणार आहे ना? नक्की जाणार आहे ना?
किट्टू हुशार झालाय. हा, उद्या जाईल, पप्पा घेऊन जाईल इकडनं आत्याच्या घरून.
हा, मग घ्यायला येतो ना मी मी तुला घ्यायला येतो.
हा, बाबा घ्यायला येईल, पप्पा सोडायला जाईल.
मी घ्यायला येतो. हा
हा, जाशील ना शाळेत?
हा
आई कपडे नेऊन ठेवा.
बाबा
बा बाबा माझ्या कॅरी बॅग तिकडं कॅरी बॅगमध्ये नेऊन ठेवा.
हा.
शाळेत जातो माझ्या बाळ. आणि जो बाळा जो बसा, मी मटण बनवते, नाही तर जळून जाईन मटण दादा माझं. तुला माहिती आहे ना, आईला ध्यान राहत नाही. हा, मटण जळून जाईन बाई माझं.
मला पण तेच वाटतं.
आम्हाला झाली गाई पटकन जेवण बनायची काय.
हा ना.
हा, त्याच्यामुळे तिनं आवाज दिला का बबलीनं, आम्हाला वाटतंय आम्हाला दिला, मीच गाई होते पटापट.
हा ना, ये ये चिमणीने आवाज येत नाही ना, ते वरचे ते ये ना, ये हे ये ना, याच्यामुळे आवाज येत नाही.
हा, तेच ना. आता
<laughs>
चालायला सुट्टी चालायला
किट्टू आपला. हा, अरे बापरे, काय बोलतोय पहिले आताच्यातच पलटी मारली ना. काय रे, सांग यांना
चालायला सुट्टी
काय आहे?
काय?
चालायला सुट्टी
शाळेत सुट्टी?
शाळेला सुट्टी?
अरे बाप रे बाप.
अय्या, यानं पाच मिनिटात प्लॅन बदलला. आज उद्या शनिवार आहे. आय्या, खरंच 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 शनिवार शनिवार रविवार बाळाच्या शाळेला सुट्टी असते.
हा, बरोबर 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 आहे. शनिवार आहे, शनिवार. म्हणजे तीन तीन गेले शनिवार रविवार, म्हणजे एक महिना गेला.
तू आई पप्पाला
खुश झाला तू?
नाही नाही, ऐक ना,
म्हणून
हो बापरे, नाही बा, कोणालाच मारू नाही सोन्या.
बघ
ऐक.
आई शाळेला सुट्टी मला माहित नाही उद्या शनिवार आहे.
<laughs> आज शुक्रवार.
बबली बोलते अगं उद्या शनिवार आहे, शाळेला सुट्टी.
हा,
हा, कोकोकडे जा जा, कोको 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 कोको.
पण आता पुढचे शनिवार.
पीठ पाहिजे मला पीठ पीठ दे ना.
हा, नाही आपल्या कोकोकडे जा.
नाही, पीठ नाही केलं, पीठ नाही केलं.
थोडंसं मीठ टाकलं, हा, नाही तर डबल मीठ टाकलं मी, असं होतंय माझं.
आई डाल.
हा, माझ्याकडे लय लक्ष द्यावं लागते, तुम्ही लक्ष ठेवत जा माझ्याकडे.
आता मला माझं किट्टूकडे लक्ष होतं.
अच्छा, नाही ते मी डबल मीठ टाकेल ना, त्याच्यामुळे बोलते.
बरोबर, काही नाही, जाऊ दे.
आता लावते. हा, काय सांभाळून घेतात?
झालं तरी मी सांभाळून घेईन.
जळल्यावर सांभाळून घेतात का?
जळल्यावर नाही, खारट कुरड झालं तरच सांभाळून घेईन असं.
हा, म्हणजे बाकीचे नाही खाणार आणि मग माझा काय फायदा आहे? मला सगळ्यांना खाल्लं तर बरं वाटतं का हो?
हा,
सगळ्यांना खाल्लं तर लेकरा बाळांनी, तुम्ही आपण दोघं खाऊ, सांभाळून घेऊ, पण पोरांनी नाही खाल्लं तर आपलं कसं होईल?
अरे लय फास्ट काम आहे का तुझं? पटापट भाकरी बनवल्या. हा, लय पटापट भा- भाकरी बनवल्या.
हम्म? आता फास्ट.
ठेवावं लागते ना हळूहळू पण.
म्हणजे भिजून आले तर थोडं हे झालं वाटतं आहे ना?
नाही एवढी नाही भिजली,
<laughs> पावसात भिजली ना?
नाही एवढी नाही.
एवढी नाही भिजली म्हणजे भिजली ना थोडीफार, थोडी भिजली नाही का?
हा एवढी नाही हो, थोडीशी भिजली. तर कपडे चेंज म्हटलं करायच्या आधी जेवण बनवा कारण की ना मागच्या दोन तीनच नवा सुकवायचं खूप हे झालंय ना, सगळीकडेच प्रॉब्लेम.
हा ग तरी बरं झालं दोन आणल्या, दोन मॅक्सी आणलेले आहे.
दोन तीन आणलेल्या. बघा अशी भाकर करून घ्यायची हा पहिली, म्हणजे थापायला टेन्शन नाही.
गरुड. हा सोपी.
बघा असं, मग अशी चौकून थापून घ्यायची सगळीकडून, मग फुगती ती.
हा हा
हा अशी थापायची अशी, म्हणजे एकदम व्यवस्थित खूप.
हा व्यवस्थित अं, पातळ होती आणि फुगती पण थोडी मीडियम नाही, लय जाड नाही करायची ना.
हम्म हा हे बघा, जाड नाही जाड, पातळ मस्त दाखवा.
हा
हा
हा पाय बरं.
हम्म हम्म थांबा. हा काय झालं माहितीये का, बबलीला लय भूक लागली पटकन आता.
एका वरची एक वरची भाजी झाली होता यार आहे ना?
हा एका परची झाली नाही ना, बबलीला भूक लागली आज, ती बाळा ती नाही ना हो.
तडका द्यायचा राहिला फक्त आहे ना? हा हा मग बरोबर ना.
ते वरचं बा बरं बा, मी तिला सांगितलं शिळं काय खायचं नाही म्हणून ती काय खात नाही. याचं तेल आहे ते आम्हाला.
हा मसाल्यामध्ये असं रसा टाकायचा.
मी तिला सांगितलंय सकाळची चपाती पण नाही खायची, हा सकाळची भाकर पण नाही खायला.
बरोबर ना, ताजं ताजं.
हे चिकन मटनचं तेल आहे, त्याला टाकलं मी. आणि मग तिला थोडासा रसा, म्हणजे आता साधूच आम्ही पण कमी तिखट खातो.
पहिले सूप दिलं तिला?
हम्म सूप कुठं खाती ती. शिजलं शिजलं शिजलं.
न दिलं ना, पहिले सूप दिलं ना.
बघा एवढ्या चार भाकरी केल्या, थोडा भात टाकला पटापट.
हा भाकरी चांगली झाली बरं पण.
आणि आणि प्रीतम बाहेर गेले थोडं कामानिमित्त, आणि झालं आता लवकरच, काही टेन्शन नाही.
हा
आता तिकडे बसले ते तिघ जण, भाऊ बहीण आणि किट्टू दादा. किट्टू दादा बोला बोलतोय.
हा हे काय इकडे बसलेली.
हा किट्टू दादा बोलतोय तो. किट्टू दादा बोला मला.
हा आणि बाला झोपलेला आहे.
हा बाळा झोपला झोळीमध्ये मस्त.
चालू ठेवलं.
बघा आता मस्त मटण दाखवा, चांगलं मटण.
हा
बघा आता इथेच थांबणार आहे उकळा येऊपर्यंत, हा कुठंच जाणार नाही.
हा मी बोललो होतो त्यामुळं ना.
म्हणजे सगळं तुमचंच का? मी बोललो होतो हे झालं, मला माहिती आहे ना जळलं तर असं थोडं आहे.
हा का मग बरोबर ना. <laughs>
मी बोललो होतो लय भारी टेस्ट, एक नंबर टेस्ट.
कस काय टेस्ट? टेस्ट टेस्ट कस काय? चाटून बघितले म्हणून बोलतो हा.
दाखवा ते पूर्ण झूम करून, एक नंबर टेस्ट येते.
नाही अजून उकळते ना, उकळल्यावर.
नाही दाखवा ना तरी पण
बरोबर. हा हे बघा, खरं तर मम्मीने ना लयच भारी भाजी बनवली.
लयच भारी भाजी बनवली.
इकडे बघ.
हां हां आता बा इकडे
हा आणि हे बघा भात पण टाकलाय. हा
थोडं पाणी टाकलं ना, चुरून खाऊ द्या सगळ्यांना. मी बबलीला सांगितलंय चुरून खायची बाजरीची भाकर, येड्यावानी नाही करायचं, तिला काही कळतच नाही.
हा, चुरून चुरून. हा
चुरून बाळात खायची असती पण ती खातच नाही चुरून. आता चुरून खायचं एक भाकर आहे फक्त. हा, काहीच इकडे तिकडे बघायचं नाही, गरम गरम भाकर आहे आणि चुरून खायचं, समजलं का? भाजी सांग कशी झाली तुझ्यासाठी, लय कमी तिखट केली, म्हणजे सगळा मसाला घ्यावाच लागेल ना, असं थोडं आहे की चव नाही लागली तू खाणार नाहीस ना.
हा, सगळ्या आपल्या गावचा मसाला घ्यावा लागेल बाई.
पप्पाला सगळं गावचंच पडलेलं
मग गावचा मसाला तो स्ट्रॉंग आहे.
बनवलाय बोईसरला आणि गावचाच भारी झाले.
पण मी बनव मी सांगितलं तसं.
मिरच्या मिरच्या सगळ्या गावाकडून आणलेले का हो?
विचार सगळे गावाकडून आणलेले.
मिरच्या, कांदा, लसूण आपल्या गावात.
सगळं गावाकडून आलंय, गावाच्याच शेतातून येतंय, गावाच्याच शेतातून येतंय सगळं.
हा,
का तुम्हाला इथं उगतंय काय बोईसरमध्ये?
बोईसरमध्ये भातच उगतो फक्त.
आणि भात तुम्हाला आवडत नाही,
भात आवडत नाही त्यामुळे मी बोलतो. <laughs> अजून काय पाहिजे?
भात पप्पाला आवडत नाही. आता लिंबू काय कांदा नको तुला, साधं पण तेवढं चुरून खाय फक्त. एक भाकर मला संपवून दाखव लवकर.
एक नाही संपली.
नाही नाही, एक संपवायची, नाटक नाही करायचं मला, लय गाय गायत बनवलंय.
नाही, एक संपवायची बाई.